एक खबर पता चली है. मैंने सोचा आपको होशियार कर दूं. कहिए. राजा जी, आपने कहा उसे मानकर मैंने खुद को जमानत से मुक्त कर लिया है, लेकिन शायद आलमगीर भी यही चाहते थे. मेरे वफादार लोगों ने खबर दी है, कुछ ही दिनों में आपको और शंभू राजे को फिदाई हुसैन की कोठी में ले जाया जाएगा. आप सतर्क रहे. चलता हूं.
पंत, हिरोजी, आपल्याला इथून हलवण्यामागे औरंगजेबाचा हेतू आपला कायमचा काटा काढायचा हाच आहे, हे आम्ही जाणतो. आपली बऱ्यापैकी मंडळी मायदेशी पोचली आहे. आता राहिलेले आपणही इथून झेप घ्यायची. निर्णय आजची रात्र ठरवेल.
पर शंभूराज.
हिरोजी, आम्ही स्वराज्याचे सूर्य असलो तर आमचे शंभूराजे स्वराज्याचे चंद्र आहेत. आम्ही कृती असलो तर शंभूराजे आमचे विचार आहेत. औरंग आमच्या हालचालींना कैद करू बघतोय, मात्र आमचे विचार अजूनही स्वैर आहेत.
अवचित अंगावरती आला काळ साधुनी येळ, दगलबाजीन भोवती मांडला महामृत्यूचा खेळ, महामृत्यूचा खेळ. चहूकडे अंधार माजला, चहूकडे अंधार माजला, धरती नभ आंदोळ, धरती नभ आंदोळ, धरती नभ आंदोळ. चंद्र झालं सूर्याचे डोळे, चंद्र झालं सूर्याचे डोळ, काहीतरी झाला या घोळ, काहीतरी झाला या घोळ, तयाला समजू नका किरकोळ.
काळोजी, ओ काळोजी, अहो या बाहेर.
आलो जी आलो. हा, कोण?
काळोजी काका, तुम्ही मराठी मुलखातले दिसता.
वैजी, मराठीच हाय म्या. मागच्या 10-15 सालात इकडं आलूया बघा. इकडं भट्टी हाय, मडकी इटा घडवतो आणि गुजारा करतो. पर आपण?
आम्ही दख्खन देशीच्या शिवाजीराजे भोसले यांचे पुत्र संभाजीराजे. आपल्या ह्या भट्टीची आम्ही आग्रा शहरात फार तारीफ ऐकली आहे काका.
जी वय. अव आग्र्यात येणाऱ्या मुसाफिराला माझी भट्टीच वाट दावती हवं.
त्यासाठीच आम्ही तुमच्याकडे आलो आहोत काका. स्वराज्यासाठी तुमची मदत हवी, कराल?
म्हणजे काय करायचं म्या राज?
काका.
चाल हो, आडवी तिरकी चाल हो, आडवी तिरकी चाल हो, सापाच्या बिळात कपट खेळात आडवी तिरकी चाल हो, समजा जाणून कुणीतरी कुठेतरी रचतय माया जाल हो, बुद्धीची तलवार उसळली, ज्ञानात गेली घाल हो, बुद्धीची तलवार उसळली, ज्ञानात गेली घाल हो.
काही जुळना कोणा कळना काय गौड बंगाल हो.
आबासाहेब, आबासाहेब, कामगिरी फते.
शाबास शंभूराजे, शाबास.
राज, काय योजना?
हिरोजी, उद्या पेटारे निघतील ते शेवटचे. आम्ही कोठीतून बाहेर पडलो की आमची जागा तुम्ही घ्यायची. तुमच्या सांगाती मदारी असेल. आम्ही आणि शंभूराजे पेटाऱ्यांबरोबर बाहेर पडू. सर्जेराव, ठरल्या वेळी ठरल्या ठिकाणी घोडे तयार ठेवा.
पर राज, ही जोखीम.
आज नाही उचलली तर वेळ हातातून निघून जाईल. फिदाई हुसेनच्या कोठीत आम्हाला डांबून मारण्याचे मनसुबे रचतोय औरंगजेब. त्याला सुरुंग लावलाच पाहिजे. हिरोजी, आम्ही बाहेर पडलो की दवा आणण्याच्या निमित्तानं तुम्ही आणि मदारीही बाहेर पडायचं आणि स्वराज्याच्या मार्गाला लागायचं. आता सारा भरवसा आई तुळजा भवानीची कृपा, आऊ साहेबांचे आशीर्वाद आणि स्वराज्याच्या पुण्याईवर. सजग रहा.
पर आग्र्यातून बाहेर पडायची दिशा ती कशी घावायची?
हिरोजी काका, चिंता करू नका. या आग्रा शहरात काळोजी कुंभाराची भट्टी आहे. तिचा निघणारा धूर आपल्याला आग्रा शहरातून बाहेर जाण्याचा मार्ग दाखवेल. आपण काळोजी काकांच्या घरीच वेषांतर करू आणि त्या भट्टीच्या धुराच्या दिशेने आपली घोडी फेकू. आम्ही काळोजी काकांना भट्टी पेटती ठेवण्याची विनंती केली आहे.
<laughs> हिरोजी, आम्ही म्हटलं होतं ना, आम्ही स्वराज्याचे सूर्य असलो तरी आमचे शंभूराजे स्वराज्याचे चंद्र आहेत. सर्वांनी आता निघा आणि तयारीला लागा. जय भवानी.
सारी तयारी जय्यत झाली होती. महाराजांनी कृष्णनीतीनं आपला डाव मांडला. आग्र्याच्या कोठीतून नेहमीप्रमाणे मिठाईचे पेटारे बाहेर पडले आणि
औरंगजेबी तुरुंग होता, पोलादाचा पहारा होता, निवडुंगाचा येढा होता, कंस मामा टपून होता. बया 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 बया, कसं झालं की चूक झालं कळत नाही. बया भूताटकी झाली, बया भूताटकी झाली, भूताटकी झाली, बया भूताटकी झाली,
भूताटकी झाली बया भूताटकी झाली, भूताटकी झाली बया भूताटकी झाली, भूताटकी झाली बया भूताटकी झाली, भूताटकी झाली बया.
उडाला, उडाला. औरंगजेबाच्या कैदेतून मराठ्यांचा गरुड उडाला, पुन्हा कधीच हातात न येण्यासाठी. शंभूराजांच्या सह महाराज आग्र्यातून सही सलामत बाहेर पडले आणि राजगडावर दाखल झाले. स्वराज्यातल्या हरेक गडकोटावरून तोफा आग्र्याकडे तोंड करून गरजत होत्या.
औरंगेला सांगत होत्या, मराठ्यांचा राजा आणि युवराज तुझ्या आसुरी महत्वाकांक्षेला सुरुंग लावून सुखरूप स्वराज्यात दाखल झाले. औरंगजेब ज्या स्वराज्याला केवळ एक दीप समजत होता, ती होती स्वाभिमानाची धगधगती ज्वाला. जिजाऊसाहेब सुखावल्या, स्वराज्य आनंदलं. हरेक गडकोट आणि मावळा आनंदानं गरजत होता, म्हणत होता,
महाराष्ट्राचे सुपुत्र आम्ही, आम्हाला कमी काय? जय भवानी, जय शिवराय.
मंडळानं सादर केलेला देखावा आग्र्याहून सुटका. देखाव्याची संकल्पना मंडळाचे सर्व क्रियाशील पदाधिकारी.